नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून सीमा भागातील गरजू आणि गरीब नागरिकांना आरोग्यविषयी सुविधांसाठी मदत करण्यात येत असल्याची माहिती मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाचे विशेष अधिकारी मंगेश चिवटे यांनी दिली. बेळगाव व परिसरातून अनेक नागरिकांचे अर्ज मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षात प्रलंबित होते. या अर्जाविषयी सविस्तर माहिती घेण्यासाठी, त्याचबरोबर येणाऱ्या अडीअडचणीविषयी चर्चा करण्यासाठी सहाय्यता निधी कक्ष प्रमुख विशेष अधिकारी मंगेश चिवटे हे बेळगाव येथे आले असता त्यांनी डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटल व अरिहंत हॉस्पिटल येथे भेट दिली. यावेळी त्यांनी नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेत त्यांच्या अडीअडचणी समजावून घेतल्या. त्याचबरोबर कृष्णा पन्हाळकर, प्रशांत हांडे, अभिजित सावंत, सिद्धाप्पा रवळूचे या रुग्णांच्या लिव्हर, किडनी अशा शस्त्रक्रियेच्या अर्थसहाय्य मागणीच्या अर्जावर निर्णय घेत त्यांना मंजुरी देखील दिली. श्री चिवटे यांनी मुख्यमंत्री सहाय्यता संदर्भात माहिती देऊन सीमा भागातील जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा फायदा करून घ्यावा असे आवाहन देखील केले. यासाठी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क करून आणि जास्तीत जास्त नागरिकांनी याची माहिती देऊन ही योजना यशस्वी करण्याचे सांगितले. याचबरोबर महाराष्ट्र सरकार महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेचा लाभ सीमा भागातील सर्वांना देणार असल्याचे देखील सांगितले. यावेळी डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटलचे PRO Shankar प्रसन्नावर आणि हॉस्पिटलमधली सविस्तर माहिती देत गरजू रुग्णांना निश्चितपणे मदत करण्याचे आश्वासन दिले. अनिल आंबरोळे व मजूरकर यांनी रुग्णांच्या वतीने मंगेश चिवटे यांचा सत्कार देखील केला. यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस माजी महापौर मालोजी आष्टेकर, खजिनदार प्रकाश मरगाळे, आरोग्य समन्वयक प्राचार्य आनंद आपटेकर, अनिल आंबरोळे उपस्थित होते.